विशाळगडावर घटनेनंतर आता MIM आक्रमक झालेली आहे. एकोणीस जुलैला MIM मोर्चा काढणार आहे. राज्यभरातील MIMचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकोणीस जुलैला कोल्हापूरमध्ये धडकणार आहेत. MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी फेसबुकवरून कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत. माझे सहकारी विशाल पुजारी सध्या आपल्यासोबत आहेत. विशाल, काल मोठ्या प्रमाणामध्ये विशाळगडावरचे अतिक्रमण हटवल्यानंतर आज सुद्धा कारवाई होणार आहे आणि काही राजकीय प्रतिक्रिया सुद्धा या घडामोडींवरती येताना पाहायला मिळतात. काय एकूण परिस्थिती आहे?
काल विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली. जिल्हा प्रशासनामार्फत ही संपूर्ण अतिक्रमण हटवण्याची जी तयारी आहे ती तयारी सुरू करण्यात आली आणि काल दिवसभरात जवळपास सत्तर पन्नास ते पन्नास ते साठच्या आसपास अतिक्रमण हटवण्यात आली. विशाळगडाला जाण्यासाठी जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जी काही दुकानं होती दोन आस्थापनाची, ती दुकानं काल काढण्यात आलेली आहेत. आज सुद्धा सकाळपासून ही पुन्हा जी अतिक्रमण काढण्याची मोहीम आहे ती पुन्हा सुरुवात होणार आहे. काल दिवसभर संभाजीराजे छत्रपती यांच्यावर कारवाई होईल याबाबतच्या चर्चा रंगलेल्या होत्या, त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार अशा चर्चा रंगलेल्या होत्या. मात्र पोलिसांनी अद्यापही याबाबत कोणतीही माहिती सध्या दिलेली नाहीये. आज दिवसभर या संपूर्ण गुन्हे दाखल होण्याच्या प्रक्रियेमध्ये काय नेमक्या घडामोडी घडतात यावर आपलं लक्ष असणार आहे. मात्र काल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास चार गुन्हे दाखल झालेले आहेत आणि चार गुन्ह्यांमध्ये पाचशे जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. चार गुन्ह्यां चार गुन्ह्यांमध्ये हे संपूर्ण जे गुन्हे संपूर्ण जे लोक आहेत त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला आहे. यांची नावं अद्याप पोलिसांनी कोणतीही दिलेली नाही. त्यामुळे अद्यापही संभाजीराजे असतील किंवा अन्य कार्यकर्ते असतील कोणाची नावे याच्या या गुन्हे दाखल झाल्यामध्ये आहेत हे याची याची अद्याप कोणतीही स्पष्टता झालेली नाही. आज शाहू छत्रपती महाराज हे विशाळगडावर भेट देणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापुरातले काही स्थानिक नेते सुद्धा विशाळगडावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शाहू छत्रपती महाराज हे विशाळगडावरील अतिक्रमणाची माहिती अतिक्रमण काढल्याची माहिती घेतील. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे जे जो आक्रमक जमावाने जो आक्रमक जो आक्रमक भूमिका घेतलेली होती त्याचा देखील आढावा शाहू छत्रपती महाराज घेणार आहेत. त्याचबरोबर जी जी संपूर्ण जिल्ह्यातला आढावा आहे, जिल्ह्यातला आढावा असेल, मुस्लिम बांधव असतील त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधतील अशी शक्यता आहे.
निश्चित विशाल, या संपूर्ण अतिक्रमण हटवण्याच्या कारवाई संदर्भात आणि यासोबतच ज्या राजकीय व्यक्ती विशाळगडावरती येणार आहेत त्यानंतर त्यांच्या प्रतिक्रियांसंदर्भात तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.